I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन 80, पाठ 80.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
हा पाठ व्याकरणाचा सराव करण्यासाठी आहे. आधी ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी सावकाश बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
I am dancing. I will dance. You are dancing. You will dance.
She is dancing. She will dance. He is dancing. He will dance.
We are dancing. We will dance. They are dancing. They will dance.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आजच्या व्याकरण सराव पाठात आपण I, you, he, she, we, they या शब्दांचा वापर करूया. त्याबरोबर क्रियापद कसं बदलतं ते बघूया. मी दोन वाक्य म्हणेन, एक बरोबर आणि एक चूक. त्यातलं जे बरोबर वाक्य असेल ते तुम्ही सर्वांनी एकत्र पुन्हा म्हणायचं. I am sitting. I is sitting. कोणतं वाक्य बरोबर आहे सांगा पाहू. I am sitting हे बरोबर आहे. आता पुन्हा ऐका. She am eating. She is eating. कोणतं बरोबर आहे? She is eating बरोबर. आता ऐका. We are playing. We is playing. कोणतं बरोबर आहे? We are playing. Good. आता ऐका. They am playing की they are playing? कोणतं बरोबर? They are playing बरोबर. आता ऐका. You are singing. You is singing. कोणतं वाक्य बरोबर? You are singing बरोबर. आता ऐका. Asha are sitting. Asha is sitting. कोणतं बरोबर? Asha is sitting. Good. आता ऐका. Asha and Dinu is sitting. Asha and Dinu are sitting. कोणतं वाक्य बरोबर? Asha and Dinu are sitting. Good. आता वेगळ्या प्रकारचा सराव करूया. ही दोन वाक्य नीट ऐका. I am eating a mango.
I will eat a mango. I am eating a mango म्हणजे मी आत्ता आंबा खात आहे. एखादी क्रिया जर आत्ता चालू असेल, म्हणजे वर्तमान काळातलं वाक्य असेल, तर असं म्हणायचं, I am eating a mango. पण जर भविष्य काळातलं वाक्य म्हणायचं असेल, म्हणजे मी आंबा खाईन असं म्हणायचं असेल, तर म्हणायचं I will eat a mango. लक्षात आलं ना? I am eating, I will eat. आता मी एक एक वर्तमान काळातलं वाक्य म्हणीन, ते तुम्ही सर्वांनी भविष्य काळात म्हणायचे. म्हणजे मी म्हणाले I am eating a mango, तर तुम्ही म्हणायचं I will eat a mango. I will eat असं म्हणायचं हं. I will eating असं नाही म्हणायचं. सगळ्यांनी मिळून एकत्र उत्तर द्यायचे, पण हळू आवाजात हं. I am drinking tea. हे वाक्य म्हणा बघू भविष्यकाळात. चला सुरू करूया. I am drinking tea. म्हणा बघू भविष्यकाळात. I will drink tea. Good. आता हे वाक्य ऐका आणि भविष्यकाळात तुम्ही म्हणा. He is running. He will run. Right. आता हे वाक्य भविष्यकाळात म्हणा. You are going to school. You will go to school. Good. आता हे वाक्य ऐका आणि भविष्यकाळात तुम्ही म्हणा. We are drawing. We will draw. Right. आता हे वाक्य भविष्यकाळात म्हणा. They are sleeping.
They will sleep. Good. मग हे वाक्य पण भविष्यकाळात म्हणा. Asha is reading a book. Asha will read a book. Good. आता उलटं करूया. मी भविष्यकाळात वाक्य म्हणीन आणि तुम्ही वर्तमान काळात वाक्य म्हणायचं. म्हणजे मी जर म्हणाले I will go to Nagpur, तर तुम्ही म्हणायचं I am going to Nagpur. चला सुरू करूया. पहिलं वाक्य आहे I will cook. वर्तमान काळात म्हणा बघू तुम्ही. I am cooking. Good. आता हे वाक्य ऐका आणि वर्तमान काळात तुम्ही म्हणा. He will jump. He is jumping. Right. आता हे वाक्य वर्तमान काळात म्हणा. You will sing. You are singing. Good. आता हे वाक्य ऐका आणि वर्तमान काळात तुम्ही म्हणा. We will speak English. We are speaking English. Right. आता हे वाक्य वर्तमान काळात म्हणा. They will make tea. They are making tea. Good. मग हे वाक्य पण वर्तमान काळात म्हणा. Santosh will swim.
Santosh is swimming. Good. मग हे वाक्य पण वर्तमान काळात म्हणा. Santosh and Ranjana will play. Santosh and Ranjana are playing. लक्षात ठेवा की वर्तमान काळात is playing किंवा आर प्लेइंग असं असलं तर भविष्यकाळात will play होतं. टीचर पुढची 15 मिनटं हाच सराव चालू ठेवतील. I, you, he, she, we, they या शब्दांबरोबरची क्रियापदं वर्तमान काळात आणि भविष्यकाळात कशी बदलतात याचा सराव घेतील. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.